नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार,
नमस्कार.
Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदरचे भाग्यविधाते, लोकनेते, आदरणीय माजी मंत्री आणि या पुरंदरचं नेतृत्व विधानसभेमध्ये सहा वेळा केलेले सतत सातत्यानं आदरणीय दादासाहेब जाधव यांच्या आपण निवासस्थानी आलेलो आहोत. जाधववाडी येथील आईस्पेस अशा प्रकारच्या निसर्गाच्या सानिध्यात दादा राहत आहेत. आषाढी एकादशीला त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. सासवड येथे मोठ्या प्रमाणात सार्वजनिक कार्यक्रम करण्यात येतो. यावर्षी दादा वाढदिवस अतिशय साधेपणाने करणार आहेत. सार्वजनिक कार्यक्रमात कुठे सहभागी होणार नाहीत. तरी देखील आपण दादांच्या निवासस्थानी आपण त्यांचं मनोगत जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता गेली सहा सात वेळा तुम्ही या पुरंदरचं नेतृत्व विधानसभेत केलं, सहा वेळा केलं आणि या राज्याच्या मंत्रिमंडळातही होता.
सहा वेळा केलं.
मंत्रिमंडळात देखील तुम्ही सहा महिने अगोदरच राजीनामा दिला. सत्ता, आमदारकी, मंत्रिपद सातत्यानं तुम्ही भोगलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये पूर्वीचं राजकारण आणि आत्ताचं राजकारण, तुमचा जो साधेपणा आहे आणि अलीकडच्या काळात जो भपकेपणा आलेला आहे, यामध्ये तुम्हाला काय वाटतं?
अलीकडच्या काळात जर आपण पाहिलं तर फक्त सत सत्तेकरता लोक तिथं चाललेले आहेत. खरं म्हणजे सर्वसामान्य माणसाची सेवा करणं, त्यांची कामं करणं, या याचा हा विसरच या लोकांना पडलेला आहे. आज जे चित्र दिसतंय की जे एकनाथ शिंदे आहेत यांनी जे आज बोलून दाखवलं आहे की सर्वसामान्य माणसाची सेवा नुसती कागदावर नाही तर ताबडतोब त्या ठिकाणी सांगून ते मार्गी लागले पाहिजे, हे ऐकल्यानंतर आम्हाला खूप बरं वाटलं. आणि ह्याच पद्धतीने आम्ही आम्ही त्या काळामध्ये आमच्या सह सहकाऱ्यांच्या बरोबर आम्ही त्या काळामध्ये काम केलं.
दादा आता नगरसेवक झाला, ग्रामपंचायत सरपंच झाला, नगर पुणे महानगरपालिकेत नगरसेवक झाला, तरी देखील त्याच्या मागे पुढे मोठ्या प्रकारचा ताफा असतो आणि एक मोठं राजकीय वलन निर्माण केलं जातं, दाखवलं जातं. परंतु तुम्ही मात्र हा प्रकार आयुष्यात कधीच केला नाही.
मी कधी मी त्या काळामध्ये किंवा नंतरही मी कधी हे राज राजकीय वलय कुठेतरी दिसावं या हेतूने आम्ही त्या ठिकाणी वावरलो नाही. कारण आज पाहतोय आम्ही, साधा नगरसेवक झाला तरी त्याच्या भोवती निरनिराळ्या त्या शासकीय स्तरावर जे काही असतंय संरक्षण ते त्यांना मिळतं आहे. कुठं आमदार झाला, खासदार झाला, मंत्री झाला, आम्ही त्या भूमिकेतून कधी वावरलो नाही. आम्ही एकच भूमिका ठेवली की आपल्याला लोकांनी निवडून दिलं आहे ही त्यांची कामं करण्याकरता निवडून दिलेलं आहे. कुठं आम्ही आमच्या स्वार्थासाठी किंवा आमच्या घरच्यांच्यासाठी आम्ही कुठं त्या ठिकाणी काम केलं नाही.
दादा जाधवराव म्हणजे एक कार्यकर्ते निर्माण करणारा कारखानाच आहे. पुरंदर तालुक्यामध्ये आज अस्तित्वात असणारे प्रस्थापित जे कार्यकर्ते आहेत, नेते मंडळी आहेत, त्यापैकी जवळजवळ पंच्याण्णव टक्के कार्यकर्ते हे दादा जाधवरावांनी घडवलेले आहेत. दादा, तुम्ही आमदार असताना तुम्हाला मोठी राजकीय पार्श्वभूमी न नव्हती. तुम्ही ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, आमदार आणि मंत्री अशा प्रकारची तुम्ही चढती कामं केली. मग हे पुरंदर तालुक्यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं नेटवर्क, कार्यकर्ते कसे तयार केले तुम्ही?
नाही, लोकांना हेच पाहिजे होतं. जर आम्ही तशा पद्धतीने जर वागलो नसतो तर सर्वसामान्य माणूस आमच्याजवळ आला नसता, आणि जी आली असती ती फक्त कामापुरती आली असती किंवा त्यांच्या स्वार्थापुरती स्वार्थासाठी आली असती. आणि म्हणून आम्ही एक धोरण ठेवलं की आपण गरिबांची कामं करायची, त्यांचे जे काही प्रश्न असतील ते. मी तर स्वतः त्या काळामध्ये दिवस दिवस लोकांच्या कामाकरता ऑफिसेसमध्ये जाणं, दवाखान्यात जाणं, कोण आजारी पडला याच्याकरता जाणं, हे मी त्या ठिकाणी हे स्वीकारलं. तेव्हा लोकांना असं वाटायचं भले बरं होऊ किंवा न होऊ, पण आपल्याकरता कोणतरी इथं येतोय जातोय, डॉक्टरांना भेटतोय, याच्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी समाधान वाटायचं. आणि त्यांना असं वाटायचं की आपला जो कोण हे आहे आजारी माणूस नक्की बरा होईल. त्या भूमिकेतून काम केलं.
दादा, तुम्ही आमदार झाले, मंत्री झाले, परंतु सासवडला किंवा मुंबईला कुठं भव्य बंगला घेतलाय, बंगला बांधलाय अशी काय परिस्थिती नाही. तुम्ही साध्या टपरीत बसून कार्यकर्त्यांना भेटत होता, हे कसं शक्य झालं?
त्याचं शिक्का असं झालं की ज्या वेळेला मी मंत्री झालो त्यावेळेला माझ्याकडे सगळे बी एन सीचे लोक आले, बी एन सीचे निर्णय खात्याचे लोक आले आणि त्यांनी विचारलं की तुम्हाला कोणता कलर हवा आहे, तुम्हाला कोणतं फर्निचर हवं आहे, कसल्या कलरचा पाहिजे. त्यांना सांगितलं फर्निचर मला नको आहे, आहे हे दुरुस्त करा जर मोडलं असेल तर. रंग होता त्या ठिकाणी जे पडदे बिडदे लावले होते खराब झाले ते म्हणजे कोणत्या रंगाचे पडदे पाहिजे. तर मी त्यांना सांगितलं बाबा हे स्वच्छ करा, भट्टीला द्या आणि तेच लावा. आणि तशाच प्रकाराने हे झालं. भांडी वगैरे मी त्यांची घेतली नाहीत. माझ्या मंडळी स्वतः एक दोन तासाकरता मुंबईत आल्या आणि कोणती भांडी लागतात त्या ठिकाणी आमच्या आचार्याला दिली, त्यांचा फक्त फ्रीज घेतला आणि जे काही कि किरकोळ असेल त्या ब भूमिकेतनं मी त्या ठिकाणी गेलो. आणि असं पाहिल्यानंतर लोकांना आश्चर्य वाटलं की बा हा आमदार कशा पद्धतीने चालला आहे, कशा पद्धतीने बोलतो आहे, कशा पद्धतीने वागतो आहे. त्यांचा त्याच्यावर खूप परिणाम झाला लोकांच्यावर. आणि मग त्यांनी मला विचारलं, अनेकांनी विचारलं, हे तुम्हाला कसं काय जमतं आहे? तर म्हटलं माझ्या गरीब लोकांनी मला जे आशीर्वाद दिलेत त्या आशीर्वादामुळंच मी आज इथपर्यंत या ठिकाणी पोचू शकलो.
दादा, मुंबईत आमदारांना मंत्र्यांना फ्लॅट मिळतात, आपले किती फ्लॅट आहेत मुंबईत?
<laughs> माझ्याजवळ एकही फ्लॅट नाही आणि एकही नाही आणि तो घेतलाही नाही, मागितलाही नाही.
मुंबईत एकही नाही.
अशा प्र मला अनेकांनी आग्रह केला की तुम्ही फ्लॅट घ्या. मला त्यावेळेला आपले काय नाव असं होतं, विस्मरण होतं आहे, तर अनेकांनी सांगितलं की दादा तुम्ही फ्लॅट घ्या. तर म्हटलं मला नाही त्या ठिकाणी घ्यायचं, कारण त्यांना असं वाटलं की जर हा फ्लॅट आपण जर घेतला तर आपला फायदा होईल, म्हणून त्यांनी आग्रह केला. म्हणजे चांगल्या हेतूने त्या ठिकाणी आग्रह केला की जी थोड्या किमतीमध्ये फ्लॅट होते आणि त्याची किंमत पुढं दहा दहा कोटी पंधरा पंधरा कोटी रुपये झाले. पण मी ती अपेक्षा नाही धरली आणि मी मुंबईत फ्लॅट नाही घेतला, सासवडला घेतला नाही, पुण्यातही कुठं घेतला नाही फ्लॅट मी.
सासवडच्या सोपाननगरमध्ये म्हाडाची स्कीम होती, तुम्हाला सहज शक्य होतं त्यावेळेस?
हो, होतं ना शक्य, पण मी मला दिले ना त्यांनी फ्लॅट, पण मी आपल्या कार्यकर्त्यांना देऊन टाकले तसेच त्या ठिकाणी. मी नाही त्या ठिकाणी फ्लॅट घेतला.
दादा, मला आठवतंय सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी तुम्ही फार मोठा एक मोर्चा काढला होता, सासवड एस टी स्टँड ते तहसीलदार कार्यालय इथपर्यंत संपूर्ण माणसांचीच गर्दी होती. पण पुन्हा अशा प्रकारचा अभूतपूर्व जनतेच्या प्रश्नासाठी भांडणारा नेता तयार होणं अतिशय अशक्य. नेमके काय तुम्ही जनतेची नाळ कशी ओळखली होती?
अनेक प्रश्न होते त्या काळामध्ये. रोजगाराचा प्रश्न होता, धान्याचा प्रश्न होता, लोकांना कामधंद्याचा प्रश्न होता. आणि या प्रश्नाचं एकदा ठरवलं की आपल्याला या ठिकाणी हा आवाज कुठेतरी शासनाच्या कानावर गेला पाहिजे, म्हणजे तहसीलदार कचेरीवर त्या ठिकाणी गेला पाहिजे, हा हेतू आम्ही मनामध्ये धरला आणि तारीख ठरवली की बुवा आपण या ठिकाणी शासकीय ह्याच्यावर आपल्याला त्या ठिकाणी आपण अशा प्रकारचा आवाज उठवूया. आणि आश्चर्य एवढं होतं की सासवडमधनं सगळ्या रस्त्यावरनं मी हा मोर्चा घेऊन गेलो आणि जवळजवळ सत्तावीस हजार लोक, हे म्हणजे पोलिसांचीच आकडे आहेत, तिथेही त्याची नोंद असेल की सत्तावीस हजार अंदाजे लोक त्या ठिकाणी मोर्चामध्ये स्वतःच्या खर्चाने आले. कुठं गाड्या घोड्या नाही पाठवल्या, पायी आले, काही स्वतःच्या खर्चाने त्या ठिकाणी आले, स्वतःच्या भाकरी बांधून दशम्या बांधून त्या ठिकाणी ते आले. आणि एवढं प्रचंड मोर्चा महाराष्ट्रामध्ये फक्त एकाच माणसाने काढलं की जे गणपतराव देशमुख, त्यांचाही तेवढाच मोर्चा होता आणि मी काढलेला मोर्चा हा तेवढाच त्या ठिकाणी होता.
जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर वर्ष रे दादा, परंतु शेतकरी राजाला शेतकऱ्याच्या प्रश्नावर आज देखील फार मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याच्या बाजूनी राजकीय पुढारी कुठं त्याचं नुसतं बोलतात आणि कृती मात्र होत नाही. तुम्ही मात्र आजही शेतात राहताय, शेतात जाताय. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेमकं आता कशा पद्धतीने शासनाने निर्मित धोरण घेतलं पाहिजे?
जे कोणी प्रतिनिधी आता आले असतील किंवा पुढे येणार असतील त्यांनी जर ह्या अशा पद्धतीने जर काम केलं नाही तर लोक यांच्याजवळ येणार नाहीत. आणि मग परत असं वाटतं की या देशामध्ये परत कम्युनिस्ट येईल का काय, म्हणजे येणार नाही इथपर्यंत ठीक आहे, कारण का त्या थरामधनं हे केलं, पण अशी शंका येते की कम्युनिस्ट हाच त्या काळामध्ये मला आठवतं आहे की तांबडा झेंडा घेऊन ते शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये चळवळीमध्ये उतरत होते, हे पाहूनसुद्धा मला आश्चर्य त्या ठिकाणी वाटलं.
पुरंदरचा आवाज विधानसभेत बुलंद करणारे दादा जसे विधानसभेत गरजत होते त्याच पद्धतीने या राज्यामध्ये अनेक आंदोलनं करण्यामध्ये पुरंदरचा अग्रेसर भाग होता. सातत्यानं जनतेच्या प्रश्नावर लढा उभा करणं, संघर्ष निर्माण करणं आणि सर्वसामान्यांना न्याय देण्याची पद्धत दादांच्या क- राजकारणाची एक नीती होती. परंतु दादा, सातत्यानं तुम्ही विरोधी पक्षात काम केलं. सत्ताधारी पक्षात असता अनेक आता आज आपण पाहतो प्रत्येकजण सत्ताधारी पक्षात जायचा प्रयत्न करत असतो. आपण मात्र सातत्यानं या प्रवाहाच्या विरोधात लढा द्यायचा प्रयत्न केलेला आहे. विरोधी पक्षात राहून आपण पुरंदरच्या जनतेची कशा प्रकारे कामं केली, कोणकोणते मोठे प्रोजेक्ट आणले?
आम्ही विरोधी पक्षात जरी असलो तरी पण आमच्या मनामध्ये असं काय आलं नाही की आपण कुठेतरी सत्तेत गेल्यामुळं आपण जास्त काम करू शकू, ही मनाला भावनासुद्धा शिवली नाही. त्यावेळेला अनेकांनी सांगितलं की सत्तेत दादा गेलो तर आपण अधिक काम करू शकू, हे माझ्या बुद्धीला पटलं नाही. आणि कायम विरोधी विचारसरणीतनं आम्ही काम केलं, समाजवादी विचारसरणीतनं केलं. पुढं पक्ष निर्णय झाले, आमच्या पक्षाचं सत्य स्थित्यंतर घडलं, पण आम्ही आमचा विचार कधी बदलला नाही. आणि त्याच विचारातनं मग आम्ही गोरगरिबांची कामं, मध्यमवर्गीयांची कामं, कामगार क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची, अनेकांना आम्ही त्या काळामध्ये कंपन्यामधनं कामं दिली, त्या त्या अधिकाऱ्यांना भेटलो. आणि आज हजारो म माणसं त्या काळामध्ये नोकरीला त्या ठिकाणी लावण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि ती लागलीसुद्धा. आणि अशा प्रकारे आम्ही आमच्या कामाची रचना आम्ही अशी ठेवली होती की आपल्याला फक्त काम करायचे, लोकांचे काम करायचे. कुठं आम्ही असा त्याचा बडेजाव केला नाही किंवा आपण त्या ठिकाणी अमुक काम केलं तर आपल्याला फार मोठा मोठेपणा मिळेल ही अपेक्षासुद्धा आम्ही मनामध्ये कधी आम्ही ठेवली नाही. आणि याच भूमिकेतनं आम्ही त्या ठिकाणी काम करत राहिलो आणि कामातनं आम्हाला यश आलं. कामातनं लोक जवळ आले, हजारो लोक आले जवळ की ज्यांची कधी ओळखसुद्धा नव्हती, नावसुद्धा लवकर घ्या आमच्या लक्षात येत नव्हतं, अशी हजारो माणसं त्या काळामध्ये कामातून मिळाली. काही दुसऱ्या नुसतं प्रेम आपण सहकार्य म्हणतो की एक आनंदातनं, एक त्या वातावरणातनं काही आम्हाला सहकार्य मिळाले, अशा प्रयत्नातनं आमच्याजवळ खूप मोठी संख्या त्या काळामध्ये आम्हाला त्या ठिकाणी मिळ मिळाली.
पुरंदर तालुक्यातील शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती उंचारण्या उंचावणारा पुरंदर उपसा हा प्रकल्प दादा जाधवरावांनी या तालुक्यामध्ये भांडून आणला. खरं तर ही एक अविश्वसनीय गोष्ट आहे. ज्यावेळेस राज्यामध्ये अशा प्रकारच्या प्रकल्पांना मंजुरी देत देण्यास बंदी घातली होती त्यावेळेस वेळेस अट्टहासाने दादांनी हा प्रकल्प सुरू केला आणि आज त्याचे मात्र आपण अनेक गावं फायदा घेताना दिसत आहेत. शेतकऱ्यांच्या खऱ्या अर्थानं आर्थिक प्रगती झालेली दिसते. पूर्व विशेषतः पूर्व भागात पुरंदरच्या दुष्काळी पट्ट्यामध्ये आज शेतामध्ये बंगले तयार झालेले आहेत, चार चाकी गाड्या आलेल्या आहेत, घरामध्ये शिक्षण मिळतंय. याला एकमेव कारण म्हणजे पुरंदर उपसा जलसिंचन योजना होय. दादा, ही योजना कशी आणायचा तुम्ही प्रयत्न केला आणि कसं यश आलं?
याच्यामध्ये एक महत्त्वाचं कारण, त्यावेळेला आमचे वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी आम्हाला त्यावेळेला असं सांगितलं, सगळ्यांना सांगितलं की पाणी अडवा आणि जिरवा, कारण या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दीडशे तालुके हे दुष्काळी पट्ट्यामध्ये मोडणारे होते. त्याच्यामध्ये आपला तालुकासुद्धा पुरंदर तालुका हा दुष्काळी याच्यामध्ये त्या ठिकाणी मोडत होता. दुष्काळ पडला की लगेच टँकर चालू व्हायचे, उन्हाळा आला टँकर चालू व्हायचे आणि मग त्या टँकरमध्ये सुद्धा पाणी नीट पोचतं का नाही हेच काम आम्हाला त्या काळामध्ये पुरवलं. आणि आम्ही त्या का एकेका वेळेला शंभर शंभर टँकर या तालुक्यामध्ये त्या ठिकाणला आम्ही त्या ठिकाणी सुरू केले. आणि मग त्याच्यातनं बांधारे घेतले, नाला बंडिंग घेतल्या, पाणी अडवण्याची साधनं जिथं जिथं असतील तिथं आम्ही अडवली. पण शेवट आम्हाला असं वाटलं की एक अशी मोठी योजना, त्यावेळेस ताकारीसारखी योजनेचं काम चालू होतं, विष्णुपुरी योजनेचं काम त्यावेळेस पूर्ण होत आलं होतं, की आपल्याला असंही जर आपण योजना केली तर जवळजवळ आपला अर्धा तालुका हा पूर्वपट्टा त्याच्यामध्ये येऊ शकेल. आणि मग आम्ही त्या काळामध्ये सर्वे केला. तो सर्वे करताना कांगा कांगा म्हणून कलेक्टर होते, त्यांना घेऊन मी हिंडलो. दिवे घाटामध्ये आलो, पुढं त्या बापदेव घाटामध्ये गेलो, पुढं नंतर तो शेंदवण्याच्या घाटात आलो, तामण घाटामध्ये गेलो, की आपल्याला कुठं पाणी उचलता येईल हे आम्ही स्वतः हिंडून पाहिल्यानंतर आमच्या दृष्टिकोनातून आणि शासकीय दृष्टिकोनातून सुद्धा त्या काळामध्ये तामण घाट, तामण घाट नाही, हा तुमचा शिंदवणे घाट हा आम्हाला योग्य वाटला. पुढं अधिकाऱ्यांना आम्ही पाठवलं, सर्वे केला. अनेक त्यावेळेला सर्वे करूनसुद्धा लवकर त्याची तयारी होईना, म्हणून आम्ही जवळजवळ आठ दहा वर्ष याचा आम्ही पाठपुरावा केला आणि शेवट ही योजना फायनल झाली की ती पुरंदर उपसा आम्ही त्या काळामध्ये मंजूर केली.
ती करताना सुद्धा इतक्या अडचणी आल्या की प्रत्येक वस्तीवर आम्हाला मिटिंग घ्यावी लागली. का जो तो म्हणायचा आमचं घर आहे, जो तो म्हणायचा आम्हाला इथं घर बांधायचं आहे, तर म्हटलं तुम्ही घर बांधा, काय होणार नाही. कारण इतक्या खोलीवर आम्ही त्या ठिकाणी जाऊन ही योजना त्या ठिकाणी आम्ही अवलंबली. आणि मग त्या ह्याच्यामधनं कोरेगावच्या तिथं आम्ही एक बंधारा घेतला. त्या इस्टिमेटमध्ये बंधाऱ्याचं कामही त्या काळात बरोबर केलं आणि तिथून हे पाणी आम्ही पुरंदरमध्ये त्या ठिकाणी आणलं. आणताना सुद्धा अनेक अडचणी आल्या, चार पाच टप्पे झाले आणि तो ही योजना खर्चिक होती. त्यावेळेला एक मंत्री होते आमच्या खात्याचे, त्यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं की आपण त्या ठिकाणी दादांच्या आग्रहाखातर आम्ही ही योजना आम्ही त्या ठिकाणी घेतली, नाहीतर ही योजना परवडणारी नाही आणि हे परवडणारे नसणारे पाणी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी परवडणार नाही, तरी पण म्हणलं पाणी आणलं पाहिजे. आणि त्या आग्रहाखातर ह्या योजनेला त्या काळामध्ये मंजुरी मिळाली आणि ही योजना आज मितीपर्यंत आम्ही आमच्या काळामध्ये जवळजवळ सहाशे सातशे कोटीच्या पुढं ही योजना आम्ही त्या ठिकाणी नेऊन पाणी आम्ही या पूर्व भागामध्ये संपूर्ण नदीपासून पूर्वेकडला ह्या दक्षिणेकडला भाग, उत्तरेकडला भाग आम्ही त्या ठिकाणी पूर्ण केला. आणि आज तालुक्यामध्ये हे पाणी आज ह्या ठिकाणी हजारो एकर ऊस या पूर्व पट्ट्यामध्ये आज या पाण्यामुळं आज पाहायला मिळतं आहे.
दादा, योजना चालू असताना तुम्ही पत्रकारांना घेऊन गेला होता.
हो, गेलो.
ती पाईपलाईन एवढी मोठी आहे की आतमध्ये आपण फिरलो त्यात वरती हात केला तर हात लागत नव्हता, इतकी मोठी पाईपलाईन आहे. आणि आज पार जून महिना संपला, जुलै सुरू झाला, तर आत्ताशी पावसाची सुरुवात झाली, परंतु आपल्या ह्या काळेवाडीच्या ओढ्याला मात्र पुरंदर उपसाचं पाणी आत्ता एक पंधरा दिवसापूर्वी सोडलं आणि बंधारे भरण्यात आले. खऱ्या अर्थानं फळझाडांना काही याचा फायदा झाला का?
हो, झालं ना. आमच्या या भागामध्ये फळझाड आहे, भाजीपाला आहे, ऊस आहे आणि मग अशा प्रकारे ज्याला जशा जमिनीची प्रत असेल त्या प्रत प्रतनुसार त्यांनी कोणी फळझाडं लावली, कोणी ऊस लावला, कोणी भाजीपाल्याचं पीक घेतलं. आणि आज ह्या आमच्या भागामध्ये शेतकरी आज बऱ्यापैकी, अगदी मी असं म्हणणार नाही की त्याची परिस्थिती खूप चांगली आहे, पण निदान पहिल्यापेक्षा तरी चांगली स्थिती आज आमच्या या शेतकऱ्यांच्यामध्ये आज त्या ठिकाणी आहे.
पुरंदर उपसामुळे या पुरंदर तालुक्यामध्ये विशेषतः दुष्काळी पट्ट्यामध्ये आज फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री उभी राहिलेली आहे. मोठ्या प्रमाणावर फळबागावर प्रक्रिया करणाऱ्या, फळांच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग उभे राहिलेले आहेत. ऊसाचं क्षेत्र वाढलेलं आहे, शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती सुधारलेली आहे. याला एकमेव जबाबदार व्यक्ती म्हणजे दादा जाधवराव होय. दादा जाधवरावांनी त्यावेळेस जर अट्टहास धरला नसता तर आज पुरंदरचं दुष्काळी परिस्थिती हटली नसती आणि सातत्यानं टँकरची मागणी करावी लागली असती. दादा, आता दुसरा सत्यात सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे, पुण्यापासून पुरंदर तालुका आपला जवळ आहे.
सातत्यानं आपण पाण्याची मागणी करतो आणि हे जे पाणी आता वरती आलेलं आहे हा शेतीच्या पाण्याचा बराच मोठा प्रश्न सुटलेला आहे, परंतु पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी नेमके काय करावं लागेल?
हेच पाणी त्या ठिकाणी आपण जर फिल्टर केलं, ह्याच्याकरता दुसरं पाणी आणून काही त्याचा खर्च क मला नाही वाटत की लवकर काही ती योजना होईल. पण आहे पाणी जर चांगल्यापैकी जर फिल्ट्रेशन करून जर केलं तर हे पिण्या पाणी पिण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग होऊ शकतो ना, होऊ शकतो.
खरं तर हे ज्यावेळेस पुरंदर उपसा योजना सा राबवण्यात आली त्याच वेळेस पुणे महानगरपालिकेने अंडरटेकिंग लिहून दिले की आम्ही जे नदीत पाणी सोडणार आहे ते शुद्ध करून सोडणार आहे, परंतु अद्याप पुणे महानगरपालिकेने मात्र या प्रकल्पाची सुरुवात केलेली नाही. मध्यंतरी हरित लवादानं पुणे महानगरपालिकेला आदेश दिल्यानंतर महानगरपालिका खडबडून जागी झालेली आहे आणि यावर आता प्रक्रिया करण्याची प्रक्रिया त्यांनी सुरू केलेली आहे. <clears throat> अशा प्रकारे आज जे पुरंदर उपसाचं रोपटं लावलेलं आहे ते आज खऱ्या अर्थानं या पुरंदरच्या दुष्काळी पट्ट्याला वरदान ठरलेलं आहे. दादा, आता राजकारणाची जी क्रेज आहे, राजकारणाचे दलबदलूपणा जो वाढलेला आहे, तुम्ही पंतप्रधानांपासून अनेक राज्यपाल, अनेक मंत्री या तुमच्या या निवासस्थानी येऊन गेले. कोणकोणते मोठे राज्य पातळीचे, देश पातळीचे नेते आपल्या इथं तुम्हाला भेटायला येऊन गेलेले आहेत? नुकतंच एक पंधरा दिवसापूर्वी आमदार, शिवसेनेचे नूतन आमदार सचिन अहिर या ठिकाणी दादांचं दर्शनासाठी आले होते. अशा प्रकारचे पंतप्रधानापासून अनेक नामवंत आणि बुद्धिमान व्यक्ती या आपल्या भेटीसाठी येत असत. नेमकी काय कोणकोणती मोठी मोठी नावं तुम्हाला सांगता येतील की जे आम्ही पुस्तकात वाचतोय?
त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी आले, त्यावेळी ते परराष्ट्रमंत्री होते. नंतर व्ही पी सिंग आले, पंतप्रधान होते. देवेगौडा पंतप्रधान होते. चंद्रशेखर या देशाचे आमच्या पक्षाचे अध्यक्ष होते, म्हणजे जवळजवळ फुल कॅबिनेट मंत्री असल्यासारखे ते होते. ते इथे येऊन गेले सगळे नेते.
नाही नाही दादा, तुम्ही चळवळीतले कार्यकर्ते होता. एवढी मोठमोठी नेते म्हणजे विशेषतः बुद्धिमान मंडळी जी आहेत, प्राध्यापक मधु दंडवतीसारखे, मधु लिमयेसारखी माणसे आले होते.
सारखे लोक आले. नंतर एस एम जोशी, नानासाहेब गोरे या जागतिक पातळीवरचं एक काम करणारी सगळी माणसं ह्या माझ्या मतदारसंघामध्ये त्या त्या वेळेला येऊन गेली. याचा मला अभिमान वाटला. त्यांना त्यांना असं वाटलं की काम करणारा माणूस याला ताकद देणं हे आपलं कर्तव्य. या भूमिकेतनं ती माणसं मला सगळे पंतप्रधान आले, सगळे आले आणि त्याचा मला उपयोग त्या ठिकाणी त्या काळामध्ये खूप झाला. कारण मला आठवतं आहे की पाणी अडवण्याकरता नुसती एक योजना केली म्हणून आम्ही थांबलो नाही. या तालुक्यामध्ये जिथं जिथं पाणी आड अडवलं जाईल असे मी जवळजवळ पासष्ट बंधारे, फार मोठे बंधारे या तालुक्यामध्ये केले. बेचाळीस हजार नाला बंडिंग आज त्याची नोंद आहे आपल्या तिथं. ह्या नाला बंडिंगसुद्धा आम्ही त्या त्या काळामध्ये केल्या. आणि आज त्या ठिकाणी खात्याने पत्र दिलं की आज या ठिकाणी पाणी अडवण्यासाठी कसल्याही प्रकारची योजना आज या ठिकाणी शिल्लक राहिली नाही. मग यांनी काम कुठे केलं मला कळलं नाही. की लोक म्हणतात बुवा नाला केला, अमकं केलं, तर कुठेतरी खोलीकरण केलं, परत ते प- खड्डे भरले, अशा प्रकारचे दृश्य त्या काळामध्ये आम्हाला पाहायला मिळालं. पण खऱ्या अर्थाने आम्ही नाला त्या ठिकाणी पाणी अडवण्याचं काम आणि पाणी जिरवण्याचं काम आम्ही आमच्या परीने आम्ही केलं. त्यावेळेला
दादा, तुमच्या कारकिर्दीत काही प्रादेशिक पाणीपुरवठा योजना राज्यात प्रायोगिक तत्वावर पुरंदरमध्ये सुरू आहे, नेमकं कसं काय सुरू केलं?
सुरुवात केली त्यावेळेला मला आठवतं आहे आमच्या इथं गद्रे साहेब होते. खूप चांगल्या प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी योजना त्या ठिकाणी राबवल्या. आणि प्रादेशिक नळ योजना म्हणजे असं आहे की एक सोर्स चांगला पाण्याचा पकडून त्याच्यातनं दोन गावं, चार गावं, पाच गावं अशा प्रकारचं त्या ठिकाणी योजना केली. आणि नंतर हे पहिलं मॉडेल आमच्या या ठिकाणी आमच्या नाही मॉडेल इथं तयार करून ठेवलं गव्हर्नमेंटनी त्यांच्या ऑफिसमध्ये पाटबंधारे खात्याच्या. आणि ती योजना मग नंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शासनाने त्या ठिकाणी राबवली आणि त्याच्या त्याचा प्रकार त्या प्रकार म्हणून तो त्या ठिकाणी त्यांनी कौतुक केलं की अशा योजना जर झाल्या तर महाराष्ट्रामध्ये पिण्याचा पाण्याचा दुष्काळ हा आपोआप त्या ठिकाणी कमी होईल आणि काम करायलासुद्धा शासनाला त्या ठिकाणी चांगलं होईल.
नाझऱ्याच्या धरणामध्ये हेलिकॉप्टर उतरवलं होतं, खरी वस्तुस्थिती आहे का?
हो, खरी गोष्ट. त्यावेळेला पा दुष्काळ होता खूप मोठा आणि त्यावेळेस जॉर्ज फर्नांडिस त्या कमिटीचे प्रमुख होते. सगळे शासकीय अधिकारी आले, त्याच्यामध्ये एक दोन मंत्रीसुद्धा होते आणि असे दहा बारा म म लोक हेलिकॉप्टरमध्ये आली आणि त्यांना आम्ही हेलिपॅड त्या धरणात केलं, पाणी नव्हतं. ज्यावेळी ते धरणात हेलि हेलिकॉप्टर उतरलं तेव्हा मला त्यांनी विचारलं जॉर्ज फर्नांडिस यांनी, अरे कुठं उतरलं दादा आपण? म्हणलं हे पाण्याचं ठिकाण आहे, इथून वर शंभर फूट पाणी ह्या धरणामध्ये थांबतं आहे, आज पिण्याकरता सुद्धा पाणी नाही. हे तुम्हाला दाखवण्यासाठी मुद्दाम आम्ही या ठिकाणी तुम्हाला घेऊन आलो. मग त्यांना ते आश्चर्य वाटलं की एवढा मोठा दुष्काळ असताना या ठिकाणी अधिक काम करावं लागेल याची जाणीव त्यांना त्या ठिकाणी झाली आणि त्या पद्धतीने त्यांनी काम केलं.
दादा, आता तुम्ही राजकारणामध्ये हितशत्रू म्हणून ओळखले जाता, <clears throat> विरोधकांची सुद्धा मनं कशी तुम्ही जिंकायचा? सभागृहामध्ये काम करत असताना, तालुक्यात काम करत असताना तुमच्या गाडीत बऱ्याच वेळेस विरोधी पक्षसुद्धा जे तुमच्या विरोधात निवडणुकीत काम करायचे ते तुमच्या गाडीत बसलेले असायचं. हे मानसिक जोडणी तुम्ही कशी केली?
मी कधी त्या ठिकाणी पक्षीय पातळीवर आम्ही काम केलं नाही, येईल त्याचं काम करत राहिलो. मग त्या ठिकाणी असा विचार के केला नाही की हा आपल्या पक्षाचा आहे किंवा दुसऱ्या पक्षाचा आहे, हा विचार न करताना सगळ्यांची कामं आम्ही त्या ठिकाणी केली. आणि म्हणून विरोधक म्हणून कुणीसुद्धा मला विरोध त्या ठिकाणी केला नाही. अशा प्रकारच्या कामातनं आपण माणसं जमवली त्या ठिकाणी.
अशा प्रकारे या लोकनेत्याने आपला वाढदिवस साजरा करत असताना पुरंदरच्या जनतेला खऱ्या अर्थानं संदेश दिलाय की जीवन जगत असताना समाधानी कसं राहायचं, आनंदी कसं राहायचं. दादा, तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला, परंतु कायम गरिबाच्या घरात चटणी भाकरी खायचा तुम्ही अट्टास धरला. हे हे कशा कशा पद्धतीने जमवलं तुम्ही?
माझं राहणीमानसुद्धा मी त्याच पद्धतीने मी वागलो. सर्वसामान्य माणूस जसा जीवन जगतोय, सर्वसामान्य माणसाचा पोशाख कसा आहे, तर मलासुद्धा पॅन्ट घालता आली असती, कोट घालता आला असता, पण मी पॅन्ट आणि कोट आयुष्यामध्ये घातला नाही. सतरा सतरा दिवस मी परदेशामध्ये होतो तरी मी लेंगा आणि शर्ट हाच माझा पेहराव होता. आणि अशा पद्धतीने वागल्यामुळं सर्वसामान्य माणसं त्या ठिकाणी रोज गरीब माणसं, शेतकरी माणसं, कामगार त्या ठिकाणी येत होते. आणि त्याच्यातनं हा संक हा हे वाढवलं, आपलं त्या जागृती त्याच्यातनं निर्माण झाली. आणि या तालुक्यामध्ये एक बऱ्यापैकी चाळीस एक वर्ष काम आम्ही समाधानाने त्या ठिकाणी करू शकलो.
अशा या नेत्याला Purandar Newsच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांना उत्तम आरोग्य लाभो आणि पुरंदरच्या जनतेला सातत्यानं त्यांचं मार्गदर्शन लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.